नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत गुरुपुष्यामृत योगाची कथा आणि महत्त्व. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा तयार होतो गुरुपुष्यामृत योग. हा दिवस खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी केलेले जप, पूजा, दान किंवा खरेदी याचे फल अमृतासारखे कायम टिकणारे असतात. पुराणात सांगितलं आहे की देवगुरु बृहस्पतींच्या कृपेने हा योग सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून याला अमृत योग म्हणतात. या दिवशी लोक सोनं, घर किंवा वाहन खरेदी करतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा, दानधर्म आणि चांगली कामं करणे. हा योग जर का श्रावण महिन्यात आला तर त्याचे पुण्य 100 पटीने वाढतात. म्हणून या दिवशी प्रार्थना करणं खूप शुभ असतं. म्हणून मित्रांनो, गुरुपुष्यामृत हा योग फक्त खरेदी करण्यासाठी नाही तर देवपूजा, दान आणि चांगली कामं करण्यासाठी खरा महत्त्वाचा आहे. तेव्हाच आपल्याला खरी समृद्धी मिळते.